आपण चॉकलेट खाल्ल्यानंतर इतरत्र टाकतो, हे कुजत नाही, कुजत नाही. आपल्याला जाधव मॅडम नंतर सांगतील की हे कुजत नाही, ह्याचं काय डिस्ट्रॉइड होत नाही. त्यासाठी काय करायचं, असल्या वेगवेगळ्या भावल्या, याची फुलं पण तयार करता येतात तोरणासाठी, ते नंतर मी कधीतरी दाखवणार आहे. तर बघा, याच्या हा कागद असा पकडायचा, असा पकडा, असा पकडा, कसाही पकडा, पकडला, त्याच्या अशा पहिली एक घडी घाला, अशी बारीक घालायची, लय मोठी घालायची नाही. पुन्हा उलट दिशेने घडी घाला, पाठीमागच्या बाजूला घडी घाला, त्याला खाली ठेवून घातली तरी चालतंय. तुम्ही त्या घड्या पूर्ण पूर्ण कंप्लीट करा. त्या घड्या पंखा तयार होतोय बघा, पण नाही मी पंखा करणार, मला काय हवा घ्यायची नाही. इकडे बघा, ह्या कंप्लीट अशा घड्या झाल्या. याला कसली घडी म्हणतात माहिती आहे? घडी म्हणायचं त्याला. या घडीला कोणत्या घड्या म्हणायच्या? म्हणजे खाली वर असे होतात, डोंगर होतात, दिसतात का नाही, म्हणून त्याला पर्वतीय. दुसऱ्या भाषेत त्याला झेंड्याची घडी म्हणायचं. काय म्हणायचं? काही तर बरोबर मध्ये पकडलं का नाही तुम्ही? आता जरा वरती यायचं, वरती, हा थोडस एवढं एवढं अंतर. आता त्याला काय करायचे, अशी बोटावरती अशी गाठ मारा तुम्ही, आत सरळ घेऊन. इकडे बघा, हे का अशी आत घाल, आत ह्याला घ्यायचं असं आणि गाठ मारायची अशी. हे बघा, इकडे बघा, पण गाठ इथं अशी आली पाहिजे, अशी दिसली पाहिजे वर तुऱ्यासारखी. नाही झाडू बनवायचा, झाडू नाही काय नाही, मारली बोट काढून घ्यायचं बाजूला आणि आतमध्ये त्याला मारायची आणि त्याचा शेंडा असा वडायचा. झाली का गाठ? साधी गोष्ट आहे बघा. झालं, बोटावर घ्यायची, कुठल्याही बोटावर, तुला जे जमेल त्या बोटावर. तुझं बोटच कापतो थांब आता. हे बघ, ते आलं वर. तू लय मोठी घडी घातली आहेस बाळा, त्यामुळे हे बघ आलं का, आणि असं वाढायचं फक्त. हे बघ इकडे बघ, हे गोल फिरवलं मी, बोटावर गोल फिरवलं, अशी दुमड करायची, बोट बाजूला काढलं, यातून हे ओवून घ्यायचं. तेव्हा त्यानं मारकी इकडं वडायची, अशी अशी वडायची. राहिलं बघा लहान राहिलं का, जरा आणखीन थोडंसं असं खाली व्यवस्थित वाढायची म्हणजे गाठ. हे बघा, ही बाजू लहान म्हणजे ही डोक्याची बाजू आणि ही शरीराची बाजू असं समजा. आता काय करायचं, पहिल्यांदा या बाजूला ओपन करायचं, म्हणजे कुठली एक पांढरी बाजू येईल आणि एक तुमची रंगीत बाजू येईल, बरोबर. अशी ओपन केली का बघा, असं असं करा, असं केलं ओपन. आता काय करायचं बघा, याच्यातल्या तीन घड्या, एक बघा इकडं 1, 2 आणि 3, तीन घड्यापासून काय करायचं, हळूच असं नकानं फाडायचं. नाही फाटलं तर ब्लेड पान घ्यायचं, नाही फाटलं तर आपल्याजवळ कर्कटक असतं, नसेल तर आपला दात जगन्नाथ, असं कट करायचं. इकडे बघा, इकडे बघा, हे फाटलं बघा, हे बघा, हे फाटलं का असं तसंच ठेवायचं नाही त्याला, लगेच काय करायचं त्याला गुंडाळी अशी करायची, गुंडाळी इकडे बघा अशी गुंडाळी करायची. पुन्हा दुसऱ्या बाजूचं तसंच तीन घरं घ्यायची, 1, 2 आणि 3, त्यालाही काय करायचं, कट करायचं आडवं. हे बघा होतंय लगेच, हळू सांगतो, दाखव थांबा, एवढा व्हिडिओ होऊन दे. इकडे बघा, इकडं असं दोन पद्धतीने दोन त्याच्या भुजा झाल्या. आता हे जे आहे राहिलेलं, इकडे बघा, हे राहिलेलं याला थोडंसं असं पसरट द्यायचं आणि या हाताला खाली ओढायचं. इकडे बघा गोल होतंय त्याचं डोटी आहे, त्याला काय करायचं, थोडंसं हे फिरवायचं आणि रंगीत बाजूला असं घ्यायचं छानपैकी, आणि हाय झाली तयार काय आपली. येस. आता ह्याला डान्स करणारी घ्यायची, हे काडी मोडायची आणि या काडीला इथं चिटकून टाकायचं असं पाठीमागं या पद्धतीनं, आणि इकडं या पद्धतीनं दोन काड्या अशा लावून घ्यायच्या समान समान काड्या घेतल्या, तयार झाले त्याचं पाय. पण आम्हाला लंगडी घालणारी पाहिजे, लंगडी घालणारी पाहिजे, त्याचं फक्त इथून वाकवायचं आणि एक पाय तसाच ठेवायचा, पळणारी दिसते. मग इकडे बघा झाली, छान वाटते असे वेगवेगळ्या. आणि मग याला समजा स्किपिंग काय करायचं, या हातातनं दोर घ्यायचा मोठा आणि असा लावायचा, असा इकडून असा इथं लावायचा, म्हणजे काय करतं रोप करताना, उड्या मारताना. ओके, सगळ्यांना जमेल आता घरी जाऊन? ओके, चला हे असं प्रत्येकाने तयार करून घरी उद्या येताना घेऊन यायचं. आता खाल्ल्यानंतर इथं टाकतो, हे कुजत नाही, कुजत नाही. आपल्याला जाधव मॅडम नंतर सांगतील की हे कुजत नाही, ह्याचं काय डिस्ट्रॉय होत नाही. त्यासाठी काय करायचं, असल्या वेगवेगळ्या भावल्या, याची फुलं पण तयार करता येतात तोरणासाठी, ते नंतर मी कधीतरी दाखवणार आहे. तर असं हे जर अडकवलं किंवा आपल्या वहीमध्ये डिककाम, चिकटकाम ज्याला आपण म्हणतो, किंवा कोलाज आर्ट, अशा पद्धतीने तुम्ही भावल्या वेगवेगळ्या करून त्या लावू शकता. किती छान दिसेल का नाही? ओके, छान. चला तर हे टाकाऊपासून टिकाऊ, टाकाऊपासून टिकाऊ अशा गोष्टी आपण तयार करू शकतो. लक्षात आलं? प्लास्टिकचा पुनर्वापर करून नवीन गोष्टी तयार करणं. ओके, धन्यवाद.